चला चला तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले बाबा तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले बाबा तुम्ही नाटकाला चला. कारिवड्याच्या आया बायानू जागराला या, कारिवड्याच्या आया बायानू जागराला या.
मोठ्याने.
अरे हो रे हो.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता हीच सेवा, स्वच्छता हीच सेवा या अंतर्गत कारिवडे पेडवे शाळा नंबर 2 आपल्यासमोर सादर करीत आहे एक पथनाट्य.
का ग, माझ्या दारात का कचरा टाकला?
काल तू माझ्या दारात कचरा टाकलेला असतो.
मी कुठे टाकलेला?
आणि कोण आलाय तर?
मला नाही माहित कोण टाकला कचरा.
थांबा थांबा, भांडताय कशाला? कचराच ना तो टाकला. आणि एवढ्याशा कचऱ्यावरून तुम्ही दोघी भांडताय कशाला? आणि प्रत्येकाने जर आपल्या दारासमोरील परिसर स्वच्छ केला तर आपला गाव सुद्धा स्वच्छ राहील.
हो हो, बरोबर आहे.
अगं, ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा टाकायचा, एकत्र कशाला टाकायचा तो?
ओला कचरा आणि सुका काय असतो तो?
अगं, ओला कचरा म्हणजे स्वयंपाकघरातील कचरा आणि बाकीचा कचरा म्हणजे सुका कचरा. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा टाकला की तो लवकर कुजतो आणि त्यापासून सेंद्रिय खत तयार होतं.
हो हो, बरोबर आहे. आजपासून आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करू.
मांडल ग सुंबरान मांडल, सुंबरान मांडल ग सुंबरान मांडल, सुंबरान मांडल ग सुंबरान मांडल, होरे होरे हो.
आवाज.
या रे या, भविष्य सांगणार. कपाळावरच्या, पायांवरच्या, हातांवरच्या रेषा बघून भविष्य सांगणार.
ओ भविष्यवाले, थांबा थांबा, माझे भविष्य सांगा. हे काय केलं?
हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
तुमचा हात द्या बघू. या तू हे काय केलं? हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
बरं, जाऊ दे. यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे निवडणुकीत जिंकणार.
यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे मी मरणार, माझ्या कुटुंबाचं काय?
तुझ्या कुटुंबाला मी बघणार. म्हणजे भविष्य
तू कसा मरणार सांगू? सांगा.
वाहनांची गर्दी गर्दी होणार, सगळीकडे लोक कचरा टाकणार, प्रदूषण होणार, श्वास घेण्यास त्रास होणार.
श्वास घेण्यात कसला आलाय त्रास? हवा घ्यायची आणि सोडायची, पुन्हा घ्यायची आणि सोडायची, त्यात कसला त्रास?
श्वास घेण्यास त्रास म्हणजे जुलाब होणार, पोटाचे आजार होणार, अटॅक येणार, अटॅक.
गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार. गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार. गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार. हो रे हो रे हो.
बसा मंडळी बसा. आपल्याकडे सरपंच बाई आल्यात, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या.
राम राम मंडळी.
राम राम.
आपल्या हेळेकरची जत्रा आहे ना, जेवणाचं नियोजन कोणी केलंय बरं?
जेवणाचं नियोजन मी केलं बघा. जेवणात तुम्ही खीर म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका, 101 पदार्थ केले आहेत. 100 प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या सुद्धा आहेत, 100 ग्लासा सुद्धा आहेत. एक नंबर आहे बघा सगळं.
सरपंच, गेल्या वेळी सर्वांनी जेवण खाल्लं आणि पत्रावळी दिल्या माझ्या वावरात टाकून. वावर सगळा नापीक झालाय बघा.
गेल्या वर्षी प्लॅस्टिक खाऊन माझी गाय पेली.
यावर आता उपाय काय?
हो सरपंच साहेब, यावर उपाय आहे बघा. आपण प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वापरण्याऐवजी झाडांच्या पानांपासून तयार केलेल्या पत्रावळ्या वापरल्या आणि नंतर त्या एका खड्ड्यात टाकल्या तर त्यापासून लय चांगले सेंद्रिय खत मिळतंय बघा. आणि ते सेंद्रिय खत आपण शेतीसाठी वापरलं तर शेती लय सुपीक होणार बघा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय?
हो, बरोबर आहे.
या वर्षीची जत्रा पण होणार आणि गावात कचरा पण नाही राहणार, स्वच्छ गाव असणार सगळं.
आपल्या परिसरात एक संकल्प राहूया, परिसर स्वच्छ करूया. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
सुंदर भारत, सुंदर भारत.